नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे सुहासिनीज लाईफस्टाईलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या दीप अमावस्या आहे. दीप अमावस्येच्या तुम्हाला सगळ्या मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. 4 ऑगस्टला आषाढ अमावस्या, आखाड अमावस्या किंवा दीप अमावस्या आहे. ही दीप अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. याच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. या अमावस्येला गटहारी म्हणजेच गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं. तुम्ही मला नेहमीच सांगतात तुमच्या दिव्यांचं कलेक्शन दाखवा, तर आज या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हाला सगळे दिवेही दिसणार आहेत. मी तुम्हाला लिक्विडचं नावही दाखवलेलं आहे. तर विमच्या या लिक्विडने मी देव आणि दिवे स्वच्छ करत आहे. तुम्हाला पितांबरी लिक्विड किंवा लिंबू मिठाचा वापर करायचा असेल त्याचाही वापर करून तुम्ही म्हणजे दिवे स्वच्छ करू शकता. तुम्हाला जे कम्फर्टेबल होईल त्याच्याने स्वच्छ करा. लहान दिवे, समई, मोठी समई हे सगळं मी याच लिक्विडने स्वच्छ करून घेतलेलं आहे. मला बराच वेळ लागला. नंतर मी देवांनाही याच लिक्विडने स्नान केलेलं आहे आणि सगळ्यांना कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. देवांना मी स्वच्छ स्पेशली जो रुमाल ठेवते त्याच्याने पुसून घेतलेला आहे आणि दिव्यांना मी सेपरेट कॉटनचा कपडा वापरलेला आहे. लिक्विडनेही चांगले चमकतात दिवे, पण पितांबरीने जास्त शायनिंग येते. पण पितांबरीने हात थोडे काळे पडतात, म्हणून मग मी या लिक्विडचा वापर दिव्यांना केलेला आहे. आपल्या शास्त्रानुसार दीप अमावस्येला घरातील दिव्यांची पूजा केली जाते, पण त्यासोबत या दिवशी घरातील लहान मुलांचं औक्षणही करतात किंवा केलं पाहिजे. औक्षण म्हणजे प्रत्येका जिल्ह्याप्रमाणे किंवा गावाप्रमाणे ही रीतिरिवाज बदलत असते. माझ्या गावाला लहान मुलांचं औक्षण केलं जात नाही. या दिवशी देवी असते ना गावाच्या बाहेर, तर त्या देवीला नैवेद्य दाखवलं जातं आमच्याकडे. त्या देवीला ना आईमरी म्हटलं जातं खानदेशामध्ये आणि ही आईमरी माता संपूर्ण गावाचं रक्षण करते. ती गावाच्या सीमेवरती तिचं मंदिर असतं असं म्हटलं जातं. मला यासाठी मी ही तुम्हाला सांगितलं, कारण तुम्हाला खानदेशातील ही रीत कळावी, माहिती मिळावी म्हणून मग मी आईमरी मातेविषयी सांगितलेलं आहे. दीप अमावस्येला आता नाशिक जिल्ह्यामध्ये ना कणकेचे 5 दिवे केले जातात आणि त्या 5 दिव्यांनी लहान मुलांना ओवाळलं जातं, कारण ते आपले म्हणजे मुलं असो की मुली वंशाचे दिवे असतात, म्हणून त्यांना या दिवशी त्यांचं आरोग्य, त्यांना सुखसमृद्धी प्राप्त व्हावी, ते यशस्वी व्हावेत म्हणून त्यांना ओवाळलं जातं. तुम्हीही तुमच्या मुलांना 5 कणकेच्या दिव्यांनी नक्कीच ओवाळा. त्या दिवशी हे दिवे खास मुलांचं औक्षण करण्यासाठीच वापरले जातात. दिव्यांचं औक्षण का केलं जातं यामागे एक खास कथा आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केलं अशी कथा आहे. त्यावेळी माता यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णांची, भगवान श्रीकृष्णांची दिव्यांनी आरती केली होती. असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्या ही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना त्यांनी भगवान श्रीकृष्णांना ओवाळताना केली होती. तेव्हापासून ही प्रथा सुरू झालेली आहे आणि आजपर्यंत टिकून राहिलेली आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजाळून निघाल्याची त्या रात्रीला दिव्यांची आवस केली जाते. दिवा आपल्याला खूप काही देत असतो. आपल्या आयुष्यात प्रकाश देऊन अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकत असतो आणि आपली त्यावरती खूप श्रद्धा आहे. पूर्वी लाईट्स नव्हते तर त्यावेळेस दिव्यांची, कंदीलची खूप गरज भासायची सगळ्यांना. म्हणून या दिवशीही दिवे स्वच्छ करून, कारण की आषाढ अमावस्येला खूप अंधार असतो तर आणि त्यानंतर श्रावण सुरू होतो, तर श्रावणाती म्हणजे सूर्यप्रकाश पावसाळ्यामुळे कमी होत असतो, तर त्यामुळे दिव्यांची जास्त गरज भासत असते. तर पूर्वी लाईट्स नसल्यामुळे दिव्यांची देखभाल करून या दिवशी सगळे दिवे स्वच्छ करून घरात रोषणाई केली जात होती. गावाकडे तर या दिवशी चाळण्या, नंतर टोपल्या, भाकरी पोळी ठेवायच्या असतात ना बांबूच्या काड्यांच्या, नंतर माप असतं जे धान्य मोजलं जातं, यांनाही स्वच्छ केलं जातं. आणि अंगणामध्ये खाटेवरती खाट भरून दिवे, कंदील व सगळ्या चाळण्या, नंतर माप हे सगळं सुकवण्यासाठी खेडेगावात हे दिसतं. कदाचित बरेच जण तुम्ही गावाकडून व्हिडिओ बघत असणार तर तुम्हाला हे लक्षात येईल, पण मुंबई, पुणेसारख्या मोठ्या शहरांमध्ये हे आपल्याला दिसत नाही.
आषाढ अमावस्या ही आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील 15वी तिथी आहे. या दिवशी काही जण कणकेचे गूळ घालून केलेले उकडलेले दिवेही करतात किंवा पुरण घालून केलेले दिंडे म्हणजे करंजा पक्वान्न म्हणून खातात. अशा एका कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून तो देवापुढे ठेवतात. या दिवशी घरातील सर्व दिवे, कंदील, निरांजने, समया आपण स्वच्छ केल्या पाहिजे आणि त्यांची पूजा केली पाहिजे. या दिवसाची सुरुवात सूर्यपूजनाने किंवा सूर्यदेवांना अर्घ्य देऊन केली जाते. या दिवशी आपल्या योग्यतेनुसार दानधर्मही करावा. आपल्याला आवड असेल ते आपण गरीब लोकांना द्यावे. या दिवशी सूर्यदेवांची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे. दिव्यांची पूजा आपण सकाळीही करू शकतो किंवा संध्याकाळीही करू शकतो. तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करू शकतात. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो. पंचांगानुसार दीप अमावस्या 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. ही अमावस्या 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होऊन 4 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी संपेल. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे, तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील सर्व दिवे स्वच्छ करून देवासमोर पाट किंवा चौरंग मांडून घ्यावा. त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत. तुम्हाला जर इतकं सगळं करणं शक्य नसेल ना, तर नुसतं आपल्या देवाऱ्यात जरी सगळे दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करून घेतली आणि दिव्यांना म्हणजे त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली जावी, याही म्हणजे हाही या दिवसाचा उद्देश आहे. कारण दिवा हा आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतो. आपले घरातले लाईट्सच बघा, आता म्हणजे पूर्वी लाईट नव्हते म्हणून या दिव्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीही हा दिवस साजरा केला जातो. कारण आपल्या समाजामध्ये आपल्या म्हणजे शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येक गोष्टीबद्दल आपण कृतज्ञ असलं पाहिजे. कृतज्ञ असलो तर आपल्याला ईश्वर भरभरून देत असतो. म्हणून ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची आपण तयारी जल्लोषाने करत असतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व दिलं आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये सदैव नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या आपण नक्कीच साजरी करावी. तुम्हाला वेळ नसेल तर अगदी साध्या पद्धतीने ही पूजा साजरी करा. म्हणजे फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून जेवढं जमेल ना तेवढं, म्हणजे न करण्यापेक्षा अगदी थोडं केलेलंही खूप आहे. या दिवशी काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण माझ्या गावी खीरपुरीचा नैवेद्य केला जातो आणि खीरपुरीचा नैवेद्य हा गावातल्या आयमरी देवीलाही दाखवला जातो. आषाढ महिन्यात मंगळवारी आणि शुक्रवारी देवीला नैवेद्य दाखवला जात असतो. आमच्याकडे नाही दाखवत, आमच्याकडे या दीप अमावस्येच्याच दिवशी दाखवला जातो. आणि मी कणकेचे दिवेही नाही दाखवलेले, कारण ते मी उद्या करणार आहे दीप अमावस्येच्या दिवशी. कणकेचे दिवे साधारण सगळ्यांनाच जमतात, म्हणून मग मी ते दाखवलेलं नाही. मी दिवे स्वच्छ करून घेतले, त्यांची पूजाविधी शास्त्रीय पद्धतीने म्हणजे मांडणी केली आणि अगदी साध्या भोळ्यापणाने आपण पूजा केली तरीही ती देवाला अर्पण होत असते. खूप मांडावं असं नसतं. हे मी तुम्हाला व्हिडिओ छान वाटावा म्हणून हे सगळं दाखवलेलं आहे. तुम्हाला शक्य नसेल तर अगदी साध्या भोळ्या म्हणजे मनाने जरी पूजा केली तरी ती देवापर्यंत पोहोचणार आहे. दीप अमावस्येला कणकेचे दिवे देवासमोर लावावे. एक दिवा दक्षिणेला लावावा. दक्षिण दिशा पितरांची दिशा असते. दक्षिणेला दिवा लावल्याने पित्र तृप्त होतात अशी धारणा आहे. पूजा झाल्यानंतर हा मंत्र जरूर म्हणावा. दीप सूर्याग्नी रूपस्वम तेजसः तेज उत्तमम गृहाणं मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भवः. या मंत्राचा अर्थ, हे दीपदेवा, तू सूर्यरूप अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर असा आहे.
काल शुक्रवार होता, तर माझ्या घराजवळच आमच्या शहरातील ग्रामीण देवता म्हणजे कालिंका मातेचं मंदिर आहे. तर मी तिथे गेलेली. या दिवशी शुक्रवारी किंवा मंगळवारी नैवेद्यही दाखवला जातो आणि ओटीही भरली जाते. त्यानिमित्ताने मी माझ्या मैत्रिणीसोबत या मंदिरात गेलेली. ते तुमच्यासोबत मी अगदी थोडक्यात शेअर करत आहे. तुम्हालाही कालिंका मातेचं दर्शन व्हावं. आपण कालिका मातेची मूर्ती जनरली उग्र रूपात बघत असतो, पण ही लहान म्हणजे लहान मुलीच्या रूपातली मूर्ती आहे. लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि कालिका माता अशा तिघही या मंदिरात स्थापना केलेली आहे. या तिघही मूर्ती कुमारिका स्वरूपात आहेत, म्हणून त्या अतिशय लोभस आणि सुंदर दिसतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो, मला ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघत असते. तुमच्या कमेंट्स मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देत असतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.